हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मंगळवारी दिनांक 14 तारखेला मकर संक्रांती होती आणि त्या दिवशीचा Vlog आज मी तुमच्यासोबत Share करते. तर इथे आहे ना, जे काही पूजेला लागतं ते सगळं काही सामान मी जवळ घेऊन ठेवलं होतं, म्हणजे मग एकदा पूजेला बसलं की मग उठायला नको म्हणून. तर सुगड पूजण्यासाठी आहे ना, तुम्हाला माहिती असतील माझ्याकडे हे असे वेगळ्या वेगळ्या कलरचे मटके आहेत, तर त्याचमध्ये मी आज सुगड पूजून घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथे आता देवपूजा करून घेते. त्यासाठी मी आज नवीन वस्त्र अंथरणार आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की मी दरवेळेस आहे ना मंदिरासाठी आपले जे ब्लाऊज पीस असतात ना तेच घेते. तर मी आत्तापर्यंत जे काही आसन टाकलेले आहेत, लाल आणि पिवळा सोडून बाकीचे सगळे काही माझे जे आसन आहेत ते सगळे ब्लाऊज पीसचे आहेत. तर आज आहे ना मी हे इरकल चं जे ब्लाऊज पीस आहे ते मी आज आसन म्हणून टाकणार आहे. पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण सुगड पुजतो तर ती सुपामध्ये पूजली जाते आणि तुम्हाला माहितीच आहे की हे छान सूप मी खूप आधी माझ्याकडे होतं, तर त्यामध्येच मी आज सुगड पूजणार आहे. तर माझं हे जे नवीन मंदिर तुम्हाला दिसतंय ना ते असं बैठे पद्धतीचं आहे. तर खूप छान मला पूजा करता येते, म्हणजे किती वेळ पाहिजे तेवढा वेळ बसता येतं आणि व्यवस्थित अशी मोकळी जागा आहे इथे मंदिरामध्ये. तर मी लवकरच तुम्हाला माझं देवघर व्यवस्थित दाखवेनच, पण आज देखील तुम्हाला थोडीशी आयडिया येईल की माझं देवघर कसं आहे. तर इथे आहे ना मी गणपतीसाठी आणि दिव्यासाठी आपले जे छोटे गोल आसन आहेत ना ते ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे देखील मूर्ती खूप सुंदर दिसते. तर हे बघा, माझी आजची पूजा झालेली आहे आणि फुलं भरपूर मिळाल्यानंतर मंदिराचा लुक देखील बदलून जातो. जी काही फुलं होती ती सगळी काही आज देवासाठी घेतलेली होती. तर इथे आता मी पाट मांडलेला आहे आणि त्याच्यावरती मी हे गुलाबी कलरचं आसन टाकते आणि त्याच्यावरती माझं जे सूप आहे त्याच्यावरती मी सुगड पूजून घेते. तर आज संक्रांतीला पिवळ्या कलरची साडी नेसायची नव्हती, तर माझी ही जी साडी आहे ना ती तुम्हाला व्हिडिओमध्ये जर पिवळी दिसत असेल तर ती पिवळी नाही आहे, ती आंबा कलरची साडी आहे. जर तुम्हाला पिवळा कलर जो आहे म्हणजे इथे जी आपली पिवळी फुलं आहेत, झेंडूची फुलं आहेत, ती फुलांचा कलर जो आहे तो मेन पिवळा आहे. आणि तुम्ही जर माझ्या साडीचा कलर त्यासोबत कंपेअर केलात तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की माझ्या साडीचा कलर जो आहे तो आंबा कलर आहे. आणि मी ऑलरेडी तुमच्यासोबत या साडीचा Vlog Share केला होता. तर ही साडी आहे ना मी संक्रांतीसाठीच घेतली होती आणि लवकरात लवकर ब्लाऊज शिवून घेतला आणि जसा जमेल तसा सिंपल असा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे.
तर स्पृहा झाल्यानंतरचा हा माझा पहिला ब्लाऊज असेल की जो मी शिवून घेतलेला आहे. कितीतरी साड्या घेतल्या होत्या पण त्याचा कधी ब्लाऊज मी शिवला नव्हता. पण आता यावेळेस ठरवलं होतं की छान असा ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे, कारण माझी तब्येत भरपूर झाली होती आणि मला माहिती होतं की मला आता कोणताही ब्लाऊज मी शिवला तर मग नंतर परत कधी घालता येणार नाही. त्यामुळे मी शिवला पण नाही. आणि आपल्याला माहिती आहे की आपण जास्त काही ब्लाऊज तेव्हा काही घालत नाही, साड्या नेसत नाही, त्याच्यामुळे मग मी घेतला पण नव्हता आणि शिवला पण नव्हता. पण आता ठरवलं होतं की छान असं शिवून घ्यावा. तर इथे आहे ना मी पहिलं दिवा लावून घेतलेला आहे. तर या दिव्याबद्दल देखील तुम्ही लोक मला बऱ्याच वेळेस विचारता. तर आता ठरवलं होतं की भरपूर साड्या घ्यायच्या आणि आत्ता आपण स्पृहाचं देखील बोरनान आहे तर त्याची देखील तयारी चालू आहे. तर जमलं तर तो देखील Vlog तुमच्यासोबत लवकरच Share करेन. तर इथे आहेत ना मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये Share केलं होतं की मी ही उरली आदल्या दिवशीच सजवली होती. तर त्यामध्ये आता मी फक्त दिवे लावून घेते आणि आता माझी जी सुगड आहे ती पुजून घेते. आता कसं आहे, सुगड प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पूजली जाते. तर माझ्याकडे एकदम सिंपल पद्धतीने केलं जातं. तर इथे आता फक्त ह्या मडक्यांमध्ये आहे ना आपलं जे काही सुगडीचं सामान आहे ना ते टाकून हळदी कुंकू वाहून याची पूजा केली जाते. तर एवढंच आमच्याकडे करतात, तुमच्याकडे काय करतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे आहे ना मडक्यांना हळदी कुंकू लावतात, पण माझे हे जे मडके आहेत ते तुम्हाला माहीत आहेत माझ्या मंदिरामध्ये असतात, त्यामुळे मग मी फक्त मडक्याच्या आतमध्ये हळदी कुंकू वाहून घेते.
तर सुगडीमध्ये जे काही अवेलेबल होतं म्हणजे डहाळी, बोरं, आपला गाजर, घेवडी, जे काही होतं ते पूजून घेतलेलं आहे. मटार देखील होती, पण मग लक्षात नाही राहिलं माझ्या मटार घ्यायचं. तर इथे आता मी तुम्हाला दाखवले होते की तिळगुळ मी बनवले होते. टेस्टला खूप चांगले झाले होते, कडक नव्हते झाले, पण ते आहेत ना चिकटत होते एकमेकांना, त्यामुळे थोडा वेळ लागत होता काढायला, पण टेस्टला खरंच खूप छान झाले होते. तर संक्रांतीचं महत्त्व म्हणजे जे मला वाटतंय ते आहे की आपल्या वर्षाचा पहिला सण असतो की जो आपण व्यवस्थित केला तर आपलं पूर्ण जे वर्ष आहे ते असं सुंदर आणि प्रसन्न जाईल. त्यासाठी माझ्यासाठी तरी हा जो सण आहे ना तो जास्त महत्त्वाचा आहे. असं म्हटलं तर आपले Marathi वर्ष जे आहे ना ते गुढीपाडव्यानंतर चालू होतं, पण तरीही तेव्हा देखील आपण भरपूर काय काय करतो आणि गुढीपाडवा तर आपला खूप मोठा सण आहे. पण सोबतच आपण संक्रांतीसाठी देखील या सगळ्या गोष्टी केल्या ना तर ते आपल्यासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खरंच खूप चांगलं असतं. तर काय होतं, जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा हळदी कुंकू आपण तिथे वाहतो, पण आपण स्वतःला लावायचं विसरतो. तर दरवेळेस जेव्हा पण मी आहे ना जेव्हा पूजा करते, तर जेव्हा सुगडीला मी हळदी कुंकू वाहतीये तर दरवेळेस मी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घेते. आणि आत्ता ह्या महिन्यामध्ये मेन हळदी कुंकवाला खूप महत्त्व आहे. तर आता आहे ना म्हणजे मी पूजा करताना एवढं काही तयार होणार नव्हते, म्हणजे वेल वगैरे जे काही घेतलं होतं ते सगळं घातलं होतं, कारण मला आहे ना सकाळीच हळदी कुंकवासाठी जायचं होतं. इथे सकाळीच ठेवलं होतं त्यांनी हळदी कुंकू, तर म्हटलं तिथे जायचंच आहे तर आपली पूजा जी आहे ती देखील आपण छान आवरून ते करावी आणि त्यानंतर बाहेर जाता येईल. म्हणून मग मी सगळं तयारी करूनच पूजा देखील केली आणि नंतर हळदी कुंकवासाठी गेले. तर इथे आहे ना संदीपला सांगितलं होतं की माझा एक फोटो काढा म्हणजे स्टेटसला ठेवता येईल, तर त्यांनी व्हिडिओ देखील बनवली, छान आली, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत Share करते. तर पूजा झाल्यानंतर जेव्हा आपण फुलं ठेवतो, हळदी कुंकू वाहतो, तेव्हा पूजे झाल्यानंतर इतकं सुंदर वाटतं, म्हणजे पूर्ण असं प्रसन्न वाटतं. दिवे लागलेले असतात, फुलं आपली छान, सकाळ सकाळी पूजा झाल्यानंतर तर अजून छान वाटतं. तर पूजेच्या आधी ज्या काही गोष्टी आपण घेतलेल्या असतात आणि जेव्हा आपण त्या इतक्या व्यवस्थित पद्धतीने मांडलेल्या असतात ना तर ते इतकं खुलून दिसतं. पूर्ण पूजा आपली इतकी छान उतरून आलेली असते.
तर माझी पूजा आज खूप लवकर झाली होती, त्यामुळे मग मी सकाळी सगळं जेवण जे आहे ना ते सकाळीच करून घेतलं, कारण तुम्हाला सांगितलं जसं की मला बाहेर जायचं होतं. तर आजचा जो मेनू आहे तो सिंपल आहे, Methichi bhaji, पुरी आणि श्रीखंड. म्हणजे संक्रांतीसाठी जनरली मी श्रीखंडच आणते, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी मेन आपण पुरणपोळी वगैरे बनवतो. तर इथे आहे ना आपली जी लसणाची पात आहे ना, मी आता गावाला गेली होती तर तेव्हा मी तिथून घेऊन आलेली आहे भरपूर भाज्या, म्हणजे मेथी, लसणाची पात, कांद्याची पात, भरपूर कांदे. तर ते सगळं निवडून ठेवायला मला त्या दिवशी आल्यानंतर खूप उशीर झाला, पण तरीही सगळं निवडल्याशिवाय ते चांगलं राहत नाही, त्यामुळे मग मी लगेचच सगळं निवडून ठेवलं होतं. तर ताजी ताजी मेथी आहे ना ही खरंच खूप छान लागते आणि कोवळी शेतातून तोडून आणली होती, त्यामुळे तर ती अजून छान लागत होती. आणि निवडायला मला भरपूर वेळ लागला नाही, कारण शेतातून आम्हीच तोडून आणली होती, त्याच्यामुळे मग ती खूप जास्त असं कचरा नव्हता, गवत नव्हतं, काही नव्हतं, त्याच्यामुळे निवडायला मला जास्त वेळ लागला नाही. तर इथे आहे ना आपण लसूण टाकण्यापेक्षा मी इथे लसणाची जी पात आहे ना ती वाटून ठेवलेली आहे, थोडीशी मिरची टाकून. तर मग लसूण टाकायची काहीच गरज पडत नाही. तर जेव्हा पण मी Methichi bhaji बनवते ना ती कधीच कट करून घेत नाही, कारण मेथी जर तुम्ही कट करून घेतली तर ती थोडीशी कडू होते. त्यामुळे मग मी मेथी जशी आपण निवडलेली असते ना तशीच मी भाजी बनवते. तर प्रत्येकाची पद्धत आहे ना ती वेगळी वेगळी असते, तर ही अशी माझी पद्धत आहे. तर इथे माझी भाजी आणि लगेच होते, मेथीच्या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मग मी मेथीचीच भाजी ठरवली होती. आणि त्यानंतर पुरी आणि Methichi bhaji जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि सोबत श्रीखंड असेल तर अजून छान लागतं. तर जेव्हा आपण श्रीखंडाचा मेनू असतो ना तर आपल्याकडे ना पिवळा बटाटा केला जातो, पण ते तर आपण जेन्युअनली म्हणजे सगळेजणच करतात, पण तुम्ही त्यासोबत जर Methichi bhaji खाल्लीत ना तर अजून टेस्टी लागते. तर इथे मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट देखील ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे मेथी किती मोठी असेल ना तरी ती शिजून कमी होते, त्यामुळे थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायला लागतं. नाहीतर मग आपण मुगाची जी डाळ आहे ना ती देखील घालू शकतो. तर खूप कमी असेल तर मी मुगाची डाळ घालते, नाहीतर मग शेंगदाण्याचं कूट टाकते. तर माझी भाजी झालेली आहे, आता मी पुऱ्या बनवून घेते. तर मी आहे ना आरूसाठी जेव्हा पण पुरी बनवते म्हणजे सगळ्यांसाठीच, तर पुरीचा आहे ना असा गोल आणि छोटा शेप बघून आहेत ना मुलं थोडेसे जास्त खातात, त्यांना ते खूप आवडतं आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने त्यांना प्लेटमध्ये वाढून दिलं तर ते नक्की खातात. तर थोडा वेळ जास्त जातो, पण जर हे व्यवस्थित केलं ना की मग मुलं व्यवस्थित जेवण करतात. त्यामुळे मग मी ही जी पुरी आहे ना ती माझ्याकडे अशी एक वाटी आहे थोडी मोठ्या साईजमध्ये, त्या साईजने मी ती कट करते पुरीच्या शेपमध्ये आणि तळते, छान होतात. आणि मी आज पिठामध्ये काहीच नव्हतं घातलं ना, मैदा नव्हता, फक्त गव्हाचं पीठ होतं, तरी देखील पुऱ्या खूप छान झालेल्या होत्या. तुम्ही पिठामध्ये रवा देखील ॲड करू शकता, त्याच्याने देखील पुऱ्या खूप छान होतात. तर मी दरवेळेस पुरीच्या पिठामध्ये रवा घालते, पण ह्यावेळेस नाही घातला, कारण माझं जे पीठ आहे ना ते खूप चांगलं आहे, त्यामुळे मग मला दुसरं काही घालायची गरज पडली नाही. तर माझी तळायची एकच कढई आहे, त्याच कढईमध्ये मी दरवेळेस तळते. तर ही जी कढई आहे ती लोखंडाची कढई आहे आणि जे काही तळलेलं तेल असतं ना ते मी म्हणजे वापरत नाही जास्त, एकाच दिवशी जेवढं वापरता येईल तेवढं वापरते, दुसऱ्या दिवशी ते नाही वापरत, म्हणजे टाकूनच देते. तर लोखंडाची कढई आहे ना, लोक आपल्या ज्या पालेभाज्या आहेत त्या बनवण्यासाठी वापरतात. मी देखील मेथीसाठी लोखंडाचीच कढई वापरते, पण आज मला याच्यामध्ये आत्ता पुऱ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मग मला दुसऱ्या कढईमध्येच मेथी बनवायला लागली. कारण आहे ना मेथीमध्ये म्हणजे ज्या आपल्या पालेभाज्या आहेत ना त्याच्यामध्ये आपल्या जे लोखंडाच्या कढ्या आहेत त्याच्यामधलं आयरन देखील उतरतं, त्याच्यामुळे मग आपण अशा ज्या भाज्या आहेत ना त्या लोखंडी कढईमध्ये बनवाव्या. आणि जर तुम्ही अशा भाज्या लोखंडी कढईमध्ये बनवून तुम्ही जर लगेच नाही काढल्यात ना तर भाज्यांचा कलर बदलतो, भाज्या खराब होतात. त्यामुळे जर तुम्ही लोखंडाची कढई वापरत असाल तर त्या भाज्या लगेच शिजून झाल्यानंतर लगेचच कढईमधून काढून घ्यायच्या. आणि जर कढई तुम्ही सारखी वापरत नसाल, कधीतरी वापरत असाल तर त्याला व्यवस्थित ऑइलिंग करून ठेवा, नाहीतर आपली जी कढई आहे तिचा लाल कलर निघतो, गंजते आणि बऱ्याच गोष्टी होतात. त्याच्यामुळे लोखंडाची जर भांडी असतील ना तर त्याला व्यवस्थित वापरायला लागतं. तर बघा माझ्या पुऱ्या इतक्या छान फुललेल्या आहेत, मी काहीच नाही टाकलं आहे, फक्त व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. तर असा होता आजचा Vlog. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye. तर आज आहे ना मी केसांना एक आंबाडा देखील लावलेला आहे आणि तो खूप जुना आहे, म्हणजे मी खूप खूप वर्षांपासून वापरते, मला खूप आवडतो आणि तो आत्तापर्यंत म्हणजे व्यवस्थित ठेवलेला आहे आणि याच्यापुढे देखील व्यवस्थित ठेवणार. तर तुम्ही बघितला नसेल तर मी शेवटी तुम्हाला दाखवते, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.